आपण सर्वजण आठवणी बाळगतो. एक सर्वसामान्य आठवण सांगतो. शिक्षकांकडून 2 + 2 म्हणजे 4 ही गोष्ट शिकत असताना जर तुम्ही त्यांच्याकडून मार खाल्ला असेल तर प्रत्येक वेळी कोणी तुम्हाला 2 + 2 विचारले की तुम्हाला शिक्षकांनी दिलेला फटका आठवेल. या आठवणीने तुमच्या भावनिक पातळीवर छाप पडत नाही. जेव्हा तुम्ही काहीही करायला शिकता, उदाहरणार्थ वाहन कसे चालवावे, ती तुमची संज्ञानात्मक स्मृती असते. ती तुमच्या अवचेतन पातळीत साठून राहते. पण वाहन शिकताना जर पहिल्याच दिवशी अपघात झाला तर मात्र ही घटना एक भावनिक स्मृती म्हणून मनात साठते. आणि जोपर्यंत ही भावनिक आठवण तुम्ही तुमच्या मनातून, हृदयातून पुसून टाकत नाही तोपर्यंत तुम्हाला गाडी चालवण्याची कायम खूप भीती वाटत राहते. पण अनेक वेळा अशी परिस्थिती असते जिथे आपण वेगवेगळ्या स्तरांची स्पंदने शोषून घेतो. ती स्पंदनं सकारात्मक किंवा नकारात्मक सुद्धा असू शकतात. तुम्ही पहिल्यांदा कुणाशी मैत्री केली असेल, ठरवून एका ठिकाणी भेटला असाल तर ते एक संस्मरणीय ठिकाण असेल. परंतु समजा हे नातेच संपले आणि जर तुम्ही नंतर परत कधी त्या भेटलेल्या ठिकाणी गेलात तर तुमच्या मनात त्याच भावना जागृत होतील आणि त्या वेदनादायी असतील. आपण गोळा केलेल्या सर्व गोष्टी, ठिकाणे, वेळ, एकत्र येणे, भागीदार, परिस्थिती या सर्वातून जमा झालेल्या भावनिक स्मृतीचा सकारात्मक किंवा नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडतो. कौटुंबिक वातावरणात बहुतेक गोष्टी आपल्या हातात असतात, कारण तिथे सुसंवाद असतो, तिथे एकजूट असते व एकमेकांच्या कल्पनांना बळ दिले जाते आणि कुटुंबाच्या एकत्रित वाढीसाठी पोषक वातावरण निर्माण केले जाते. तुम्हाला हवे असो वा नसो, तुम्ही ती कंपने जवळ बाळगाल, ती शोषूनही घ्याल. जसे तुम्ही पांढरा सदरा घालून कोळशाच्या खाणीत गेलात तर तुमच्या सदऱ्यावर काळे डाग न पडता बाहेर येणे अवघड आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही रुग्णालयात जाऊन तुमच्या प्रियजनांना भेटलात आणि बाहेर आल्यावर तुम्हाला वाईट वाटते, तुम्ही खूप दुःखी होता. तुम्ही देवळात जाऊन बाहेर येता तेव्हा तुम्ही भक्तीची भावना घेऊन बाहेर येता. पण जर तुम्हाला देवळामध्ये जाण्यास भाग पाडले आणि जर तुम्ही श्रद्धावान नसाल तर तुमच्यासाठी ती शिक्षा असू शकते. म्हणजे प्रत्येक वातावरणाचा आपल्यावर कोणत्या ना कोणत्या प्रकारचा प्रभाव पडतच असतो. भूतकाळातले काही ठसे आपल्या हितासाठी वापरले जाऊ शकतात किंवा कधी ते योग्य निर्णय घेण्यात एक अडथळाही बनू शकतात.
त्यामुळे सर्वात उत्तम मार्ग म्हणजे भूतकाळातील ठशांच्या पलीकडे जाणे. प्रत्येक वेळी आपल्या आजूबाजूला एक नवीन वातावरण तयार करा. नाही तर स्मृती, आठवणी गोळा करून ठेवणे त्रासदायक होईल. आपल्याला भावनिक स्मृतीपासून मुक्ती मिळाली तर आपल्याला दैनंदिन जीवनात खरोखर उपयोगी असलेली संज्ञानात्मक स्मृती जतन करायची अतिरिक्त ऊर्जा मिळेल. तुम्ही जितक्या लवकर या भावनिक ओझ्यातून मुक्त व्हाल तितके चांगले असेल. हार्टफुलनेस ध्यानाच्या या मार्गामध्ये काही प्रक्रिया आहेत. आम्ही लोकांना भावनिक ओझ्यातून मुक्त होण्यासाठी मदत करतो. त्यासाठी एक विशेष तंत्र आहे जे लागू करणे सोपे आहे आणि काही दिवसांतच प्रशिक्षण घेऊन तुम्ही ही प्रणाली स्वच्छ करू शकता. त्यानंतर तुमचे एक अद्भुत जीवन असेल.